नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नीतीचा खेळ भल्या भल्यांना समजत नाही. नीतीने टाकलेला डाव कधी कधी एखाद्याचं जीवन संपवून टाकते. अशीच एक मन हेलावून टाकणारी घटना अंमळनेरमध्ये घडली आहे. 2 महिन्यापूर्वी त्याचं लव्ह मॅरेज झालं आणि 2 दिवसापूर्वीच मित्रांनी त्याचा भला मोठा वाढदिवस देखील साजरा केला. सुखाच्या संसारात तो जीवापाड कष्ट करत होता, पण काळानं त्याला रस्त्यातच गाठलं आणि एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. अंमळनेर तालुक्यातील मंगरुळ MIDC जवळ काल सकाळी एका प्रवासी वाहतूक करणाऱ्या रिक्षाचा भीषण अपघात झाला असून या अपघातामध्ये एका तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पहाटे लवकर उठून तो प्रवासी रिक्षा बाहेर काढून मार्गाला लागायचा, कारण आता लग्न झाले होते तर पत्नी आई वडिलांना सुखात ठेवायचं हे त्याचं स्वप्न. तो रोजच त्यासाठी लवकर उठून बाहेर पडायचा. काल देखील भटू पाटील हा सकाळी लवकरच बाहेर पडला. तो मंगरुळ MIDC जवळ येताच एका अज्ञात वाहनाने त्याच्या रिक्षाला जोराची धडक देऊन ते वाहन पसार झाले. या घटनेत भटू पाटील याच्या रिक्षाचा चक्काचूर झाला तर त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. वास्तविक भटू पाटील याचं 2 महिन्यापूर्वी लव्ह मॅरेज झालं होतं, तर 2 दिवसांपूर्वीच त्याचा मोठा वाढदिवस साजरा केला होता. हा वाढदिवस त्याच्या मित्रांनी मोठ्या थाटात साजरा केला होता. या घटनेमुळे घरातील कर्ता गेल्याने संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडलंय. भटू पाटीलच्या मृत्यूने संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे.